खासदारकी निवडणूक लागले, खासदार कसा असावे आणि काय अपेक्षा आहे तुमच्या खासदाराकडून?
खासदार कामाचा माणूस असावा, जसं की ओमदादासारखा
जोरात हो.
मोठे ओमदादासारखा खासदार असावा आणि कामाचा माणूस असावा, सदैव जनतेच्या हितासाठी निर्णय घेणार असावा.
हां. हं. सध्या कोण आहेत खासदार आणि नवीन खासदार कसा असावे?
काय म्हणताय?
कोण आहेत खासदार?
ओमराजे निंबाळकर.
हं. हं, बोला.
आमच्या जिल्ह्याचे, आमच्या मतदारसंघातून जे ओमराजे निंबाळकर आहेत त्यांनी पाच वर्षामध्ये एवढे संपूर्ण कामं केलेली आहेत की पुढच्या वर्षीही आणि ह्या वर्षी त्यांना निवडून देणार हेच आमचं कर्तव्य आहे.
हं.
गेलेल्या ग गलीचे राजकारण हे अत्यंत बेकार आहे. एकनाथ शिंदे गद्दार, फडणवीस, अजितदादा हे त्रिकूट हा समाज आणि हे पक्ष कार्यकर्ते अत्यंत गलिच्छ आहेत. ह्यांनी त्यांना क्लीन चिट मिळण्यामुळे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
हं.
अत्यंत वाईट प्रवृत्ती आपल्या देशाची झालेली आहे. त्यामुळे आम्ही आमचे उमेदवार ओमराजे निंबाळकर ह्यांना संपूर्ण पाठिंबा देऊन निवडून आणणारच आणि त्यांना लोकसभेत उभा करणारच. त्यांनी आमची बाजू मांडणारच आणि देशाची सुद्धा ती संपूर्ण बाजू मांडणारच असते. आणि हे देशाचं जे राजकारण चालू आहे त्यामुळे ते आमच्या ह्याच्यामधून समाजामधून, गरीब लोकांमधून, तालुक्यामधून, जिल्ह्यामधून त्यांना बोलून दाखवणार आहेत की आमच्या इथे किती परिस्थिती बेकार आहे, तुम्ही किती राजकारण गलिच्छ केलेलं आहे. फक्त रेशन देऊन होत नाही, फुकट रेशन देऊन होत नाही. त्यासाठी प्रत्येक गोष्टीला टॅक्स, शेतकऱ्यांना टॅक्स हा लागतोच. प्रत्येक गोष्ट विकत घ्यायची म्हणजे बाजारातून तरी टॅक्स हा लागतोच आणि हा टॅक्स हा राहिलाच पाहिजे. ह्यांनी किती राजकारण गलिच्छ केलेलं आहे, आपल्या देशाला संपूर्ण कर्जामध्ये लोटलेलं आहे. तेहतीस हजार कोटी कर्ज होतं, आज एक हजार कोटी कर्ज झालेलं आहे आपल्या देशावर. त्यासाठी ओमराजे निंबाळकर ह्यांना निवडून देणार, ते लोकसभेत बोलणारच आहेत.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच आव्हान आहे की त्यांनी फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाच मतदान करा, मशाल ह्या चिन्हावरच मतदान करा.
काय नाव?
अच्युत प्रल्हाद वाघमारे, हिंगणी, हिंगणी पा.
गाव?